नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाराजांचा समाधी घेण्याचा दुःखद प्रसंग. तो ऐकून आपल्या डोळ्याला अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. निजधामास जाण्यापूर्वी एक वर्ष आपण निजधामास जाणार अशी चिन्हे दाखवत होते. एका वेळी सागर या गावी गेले असता पहाटे बाळप्पास महाराज म्हणाले, आम्हास उंच जावायचे आहे, आम्हास लांब जावायचे आहे. का रे, आमची नोकरी करण्यास तू येशील की नाही? अक्कलकोटास एक संतांचा मठ म्हणून एक लिंगायत वाण्याचे स्थान आहे. तेथे जाऊन महाराज समाधी पुढे पलंग टाकून निजले. त्यावेळेस ठाकूरदास बुवांचे तिसऱ्या प्रहरी कीर्तन चाललेले होते. महाराजांना त्यावेळी बावळेकर पुराणिक व इतर सेवेदारांना गोऱ्या आणण्यास आज्ञा केली. गोऱ्या घेऊन आल्यावर आम्हास होम करावयाचा आहे, आणखी गोऱ्या घेऊन ये अशी श्रींनी सांगताच परत गोऱ्या घेऊन आले. समाधीवर एक महादेवाची पिंड होती. त्या पिंडीवर सेवेकऱ्याकडून महाराजांनी गोऱ्या रचल्या व तूप आणावयास सांगितले. सेवेकऱ्यांनी एक मेणभर तूप आणले. खारका नारळ, सुपारी पेढे, बर्फी वगैरे जिन्नस ते सर्व त्यात घालण्यास सांगत व पिंडीस खालील श्लोक म्हणत अग्नी लावला. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. त्या दिवशी महाराजांनी निचक्र उपोषण केले. आपल्या गुरुची समाधी जाळतात ही वार्ता ऐकून लिंगायत समाजाचे पंचवीस तीस शिष्य मंडळी महाराजास शासन करावे या हेतूने तेथे आली. परंतु त्यांनी श्रींना पाहताच त्यांच्या तोंडातून एकही शब्द फुटेना. श्रींकडे एकसारखे पाहावेना. तेव्हा ते सर्व परत गेले. दुसऱ्या दिवशी उजाडल्यावर पिंडीवरील राख काढून पिंड धुण्यास सांगितले.
सेवेकरांनी तसे केले. नंतर पिंड पूर्वीपेक्षाही दैदिप्यमान सतेज दिसू लागली. अशा प्रकारे महाराज चिन्हे दाखवीत. संपूर्ण दिवस रात्र पिंड जळत असताना त्या पिंडीचे तुकडे व्हावयास हवे होते, परंतु तसे न होता ती अधिकच सतेज झाली. ही स्वामींची अगाध लीला होती. सेवेकरी बिछाना घालण्यास लागले म्हणजे महाराज आत्ता आम्हास बिछाण्यावर निजावयाचे नाही असे म्हणत. काही वेळेस श्री स्वामी समर्थ महाराज छोटी छोटी दगडे घेऊन एकमेकांवर रचित व समाधीची आकृती बनवीत. शके अठराशे चैत्र शुक्ल पंधरा रोजी रात्री महाराजास थोडा ताप आला व पाचच्या सुमारास थोडा आमांश झाला. बाकी स्नान, बोलणे, चालणे यात काही फरक नव्हता. सेवेकऱ्यातील प्रमुख मंडळी व मोठ्या लोकांनी महाराजांकडून दानधर्म करविला. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास गाई वासरे बैलघोडी महाराजांनी जी जी जनावरे बाळगली होती ती महाराजांनी आपल्या पुढे आणावयास सांगितली व श्रींच्या आज्ञेप्रमाणे ही सर्व जनावरे पुढे आणून उभी केली. जितके नैवेद्य महाराजास त्या दिवशी आले होते तितके सर्व त्या जनावरांना खाऊ घातले. त्यावेळेस जनावरांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. महाराजांनी त्यांच्या अंगावरून हात फिरवला व आपल्या आसनावर घेऊन बसले. गावातील सर्व थरातील लोक महाराजांजवळ ताबडतोब जमू लागले. महाराजांना काही होणार नाही असे समजून राणीसाहेब परत राजवाड्यात गेल्या. परंतु महाराजांची प्रयाणाची वेळ जवळ आली होती. महाराजांनी आपणास उठून बसवावे अशी आज्ञा केल्यावर श्रीपाद भटाने महाराजांना मांडी घालून बसवले. स्वामींनी पद्मासन घातले. श्रींनी सर्वांकडे प्रेमाने पाहिले व हात वर करून आशीर्वाद दिला आणि श्लोक म्हणून डोळे मिटून देहत्याग केला. महाराज गेले, परंतु त्यांची तेजपुंज कांती जशीच्या तशी होती. अंतकाळी समर्थांच्या मुखातून खसखशी एवढे पांढरे तीन दाणे बाहेर पडले. सर्व अक्कलकोट नगर शोकसागरात बुडाले.
आपल्याच कुटुंबातील कोणीतरी प्रिय व्यक्ती गेल्यासारखे सर्वांना वाटत होते. गर्दी वाढत जाऊ लागली. सर्व लोकांच्या चेहऱ्यावर दुःख दिसत होते व ते सर्वजण चिंतेत होते. महाराज अवतार संपविणार असे कोणालाही वाटले नव्हते. अक्कलकोट व इतरत्र सगळीकडे महाराजांची ही बातमी पसरली. तशी सर्व लोकांची गर्दी वाढतच गेली. त्यावेळेस कोणासही घरादाराची शुद्ध राहिली नाही आणि प्रत्येकजण महाराज महाराज अशा हाकांनी सर्व अक्कलकोट दणाणून गेले. दोन चार घटकेतच बाहेर रामासुतार वगैरे लाकडाचे विमान तयार करून केळीचे खांब फुलाच्या माळांनी सुशोभित केले. सर्व सेवेकऱ्यांनी सर्व तयारी पूर्ण केली. निशाणे, हत्ती, घोडे, घोळेश्वर इत्यादी लव्याजम्यानिशी महाराजास तयार केली होती. तेथे नेऊन स्वामींचे दार उघडून श्री स्वामी समर्थ महाराजांना अलंकारासह आत बसविले. विद्वान शास्त्री मंडळींनी शास्त्रोक्त अभिषेक करून सर्व अलंकार पोशाख महाराजांवर घातला आणि शेवटची आरती मोठ्या गजरांनी केली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या सर्व कृत्यास चार घटकाभर रात्र झाली, परंतु महाराजांच्या चेहऱ्यास काडी इतकाही फरक पडला नाही. त्या दिवशी सर्व अक्कलकोटात उदासीनता पसरली होती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जयघोष करीत त्यांची लीला त्यांच्याच आशीर्वादाने समाप्त करीत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.